असे 3 खेळाडू 38 सर्कलच्या बाहेर. बॉलर तयार. राईट आर्म राऊंड the विकेटने पहिला बॉल फुल टॉस फुल टोल वसूल केला. पॉइंट बाउंड्री लाईनच्या पलीकडे पाठवला आणि 6 रन वसूल करण्यात येतात या बॉलवरती. पहिल्याच बॉलवरती हवाई हल्ला, बॉल सीमा पार. सिद्धांतच्या बॅटमधून हा षटकार, 6 रन. अप्रतिम फटकेबाजी आणि सुरुवात देखील दमदार केली. प्रमोदजी सोलकर सर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येईल मित्रता 11 या संघाला. नक्कीच या स्पर्धेमध्ये ज्यांचा सहभाग राहिला तो संघ त्याला देखील सन्मानित करण्यात येईल. वळूया मॅचच्या दिशेने. व्हाईट बॉल फेकल्यात, एक एक्स्ट्रा रन येथे खर्च होतीये. वाईटच्या स्वरूपामध्ये एक रन, एक रन टीमची धावसंख्या 7 वरती जाऊन पोहोचले. पहिला बॉल पहिल्याच बॉलवरती सिद्धांतने सुरुवात केली. आपले इरादे या देखील मॅच मध्ये स्पष्ट केलेत. हा आक्रमक फलंदाज आहे आणि ती आक्रमकता दाखवली होती. यावेळेला काय घडलंय? पकडले कॅच, मध्ये पकडली. फायनली हातामध्ये कॅच पकडल्यानंतर सेलिब्रेशन झालं, कारण मोठी विकेट मिळाली. फलंदाज सिद्धांतला आता परतावं लागेल माघारी. पहिल्या हातवरती पुन्हा येते खेळ फलंदाज सिद्धांतचा. नवीन बॅटर मैदानामध्ये बॅटिंग करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतोय जयदीप. स्ट्रायकिंग एंड वरती तो असेल. हा देखील एक आक्रमक फलंदाज आहे. ती आक्रमकता या मॅच मध्ये दाखवावी लागेल, कारण 3 षटकांचा सामना आहे. पॉवर प्लेचं पहिले षटक चालू आहे, त्यामध्ये रन सुरुवातीला चांगले आलेत. पहिल्या बॉलवरती षटकार, आतापर्यंत 7 धावा. नक्कीच 2 बॉल फेकले गेलेत, अजूनही 4 बॉल शिल्लक आहेत या ओव्हरमधील. शरीरापासून बाहेर गोलंदाजी झाली, परंतु बॉल पाठवला बाउंड्री लाईनच्या बाहेर. यस केलाय बॉल, वन बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे आलाय. दमदार चौकार, 4 रन. बॅट मधून चौकार आलाय. 4 धावांनी केली सुरुवात आपल्या इनिंगची. टीमची धावसंख्या पोहोचवल्या 11 रनवरती. पहिले षटक पॉवर प्लेचं, राऊंड विकेट. आता खेचला आणि मारलाय लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या पलीकडे. ताकदीचा वापर, हवाई हल्ला, बॉल सीमा पार. पुन्हा एकदा षटकार, 6 रन. पहिल्या बॉलवरती चौकार, त्यानंतर षटकार. जयदीपची आक्रमक फलंदाजी मैदानावरती आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या स्कोर कार्ड वरती 17 वर जाऊन पोहोचवली आहे. पहिलं षटक आणि या पहिल्या षटकामध्ये पुन्हा एकदा आपण पाहिलं गेलं तर फलंदाज सरस ठरतायत या खेळपट्टीवरती. गावदेवी सुंकाई गुहागर संघ टॉस जिंकल्याने टॉस जिंकून बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला या मॅच मध्ये आणि खूप चांगली सुरुवात. विकेट जरूर सिद्धार्थने गमावली आहे, परंतु त्यानंतर जसा जयदीप आला आणि त्याच्या बॅटमधून धावांचा पाऊस पाहायला मिळालाय. पहिले 2 बॉल आक्रमक फटके त्याने खेळले. तिसरा बॉल पाहूया कशा पद्धतीने फटका सजवतोय. पुन्हा एकदा लागलाय middle proper of the bat आणि त्यानंतर बॉल लॉंग बाउंड्री लाईनच्या पलीकडे गेला. 6 रनसाठी षटकार. काय बॅटिंग चालले मैदानावरती. अप्रतिम फलंदाजी. सलग 3 बॉलवरती 3 मोठे फटके. पहिल्या बॉलवरती चौकार कव्हर बाउंड्री लाईनच्या पलीकडे, त्यानंतर सलग 2 षटकार लॉंग बाउंड्री लाईनच्या पलीकडे आपल्याला पाहायला मिळाले. अप्रतिम फटकेबाजी जयदीपची मैदानावरती. भरत, आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय तर लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्समध्ये यायचंय. शुभम आपली वाट पाहत आहेत. म्हणून विकेट. नेक्स्ट बॉल पुन्हा एकदा उडवला. या वेळेला आता मिड विकेटला लांब ठोकला. जयदीपचा बॅट मधून हवाई हल्ला. 6 रनचा हा षटकार. अप्रतिम फटकेबाजी मैदानावरती. तुफानी बॅटिंग. सलग 4 बॉलवरती 4 मोठे फटके. पहिला चौकार, त्यानंतर सलग 3 बॉलवर 3 षटकार. हॅट्रिक 6 मैदानावरती जयदीपच्या माध्यमातून. आता स्ट्राईक मिळाले, मागच्या ओव्हरमध्ये स्ट्राईक मिळाली नव्हती. चला फिल्डिंग करणारी टीम थोडीशी घाई करायची, आपल्याला उशीर होतोय. ओव्हर the विकेटने नितीन. पहिला बॉल लोअर फुल टॉस होता. ऑन ड्राईव्ह लॉंग ऑन वरून फिल्डर येईल. चांगलं क्षेत्ररक्षण. नॉन स्ट्रायकिंग एंड वरती फेकी चांगली होतीये तोपर्यंत फक्त आणि फक्त सिंगल मिळते. एक सिंगल आली. सिंगल बरोबर टीमची धावसंख्या 30 30 वरती जाऊन पोहोचली. 30 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. जयदीप आता स्ट्रायकिंग एंड वरती आलाय. जयदीप आतापर्यंत आपण पाहिले गेलं तर सलग 3 षटकार मागच्या 3 बॉलवरती, पहिल्या बॉलवरती चौकार, 4 बॉलवरती 4 मोठे फटके आले त्याच्या बॅटमधून. पाचवा नाही. इथे मात्र अलॉंग the carpet deep मध्ये फिल्डर आहे. मिड विकेट वरती फेकी करतोय स्ट्रायकिंग एंडला, तोपर्यंत 2 रन मिळतील. हो, मिळाल्यात. चांगले रनिंग बिटवीन the wicket. या 2 रन बरोबर टीमची धावसंख्या स्कोअर कार्ड वरती पुढे सरसावते 32 साठी तो स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा नितीन तयार, right arm over the wicket. दिशा चुकल्या आता नितीन. पंच नक्कीच त्याला दंडित करण्यात येते त्यांच्या माध्यमातून. व्हाईट बॉलचा इशारा. एक्स्ट्रा रन मिळते. एक्स्ट्रा रन बरोबर टीमची धावसंख्या पोहोचली ती स्कोअर कार्ड वरती 33, 33 धावांवरती. पहिल्या इनिंगचा खेळ आपण पाहत आहात. गावदेवी सुंकाई गुहागर संघ आपल्याला पाहायला मिळतोय. टॉस जिंकले, बॅटिंग करण्याचा निर्णय. चांगला बॉल आहे हा. टप्पा पडल्यानंतर टर्न झालेला बाहेरच्या दिशेने. स्वीप करायचं होतं परंतु रडारमध्ये बॉल आला नाहीये. तर कुठे ना कुठे वेगळं काही करण्याचा प्रयत्न बॉलच्या विरुद्ध दिशेला येथे नक्कीच बॅट स्विंग आपल्याला पाहायला मिळाला. अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न परंतु नाही, बॅटच्या रडारमध्ये बॉल आला नाहीये. थोडीशी चूक झाली फलंदाज जयदीप कडून आणि आता हा डॉट बॉल पाहायला मिळतोय. खूप वेळानंतर हा डॉट बॉल आलाय. अगदी पहिल्या षटकामध्ये कुठे डॉट बॉल दिसला नव्हता, दुसऱ्या ओव्हरमध्ये देखील आता डॉट बॉल आलाय. शॉर्ट बॉल हुक करण्याचा प्रयत्न, बॅटच्या व्यवस्थित रडारमध्ये बॉल आला नाही. नॉन स्ट्रायकिंग एंडला रनआउटचा चान्स होता. फेकी खराब, चिकी सिंगल येथे पूर्ण होतीये. रन नक्कीच एक मिळाले जरूर, परंतु डेंजर एंड वरती जयदीप धावत होता आणि अखेरच्या क्षणाला सिंगल पूर्ण झाली आहे. 34, 34 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर पहिल्या षटकामध्ये 29 धावा आल्या होत्या. त्यानंतर हे थोडंसं कमी खर्चिक षटक पाहायला मिळतंय. मोठा फटका अजूनही खर्च केला नाहीये. षटकार चौकार या ओव्हरमध्ये अजूनही दिसला नाहीये. कौतुक करावं लागेल नितीनचं, कारण दोन मोठे आक्रमक फलंदाज त्याला शांत ठेवलंय. एक सेट बॅटर आहे जयदीप, त्याला देखील जखडवून ठेवलं या नितीनने.
खोदून काढण्याचा प्रयत्न, बॅटची एज, विकेट किपर कडे बॉल, विकेट येते. दुसरा धक्का बसतोय. मयूरला परतावं लागेल डगआउटच्या दिशेने, कारण चांगला पकडलाय झेल विकेट किपरने. मिळते मिळते विकेट किपर आपल्याला पाहायला मिळतोय अक्षय, आणि त्याच्या माध्यमातून खूप चांगला झेल टिपण्यात आला आणि मयूर याला मात्र डगआउटच्या दिशेने परतवण्यात आलं. नवीन बॅटर मैदानावरती बॅटिंग करण्यासाठी आपल्याला पाहायला मिळतोय युगांत. स्ट्रायकिंग एंड वरती आलाय. नितीनची गोलंदाजी नक्कीच चर्चेत राहील. खेचून मारण्याचा प्रयत्न नाही, अक्रॉस the line, परंतु टप्पा पडल्यानंतर टर्न झालेला बॉल आलाय, डॉट बॉल. निर्धाव चेंडू, षटक चांगलं पाहायला मिळालं. यावर मध्ये आपण पाहिले गेले तर नितीनचं षटक कमी खर्चिक राहिलं आणि धावसंख्या थांबवले स्कोर कार्ड वरती आतापर्यंत 34, म्हणजे फक्त आणि फक्त 5 धावा या षटकामध्ये खर्च झाल्या शकेल या ओव्हरमध्ये. आणि इथून आलेली जर जयदीपची विकेट नक्कीच सहकार्य करून देईल फिल्डिंग करणाऱ्या टीमला. पाहूया सुहास गोलंदाजी करण्यासाठी अखेरच्या षटकामध्ये. Right arm round the wicket, पहिला बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न. येथे बॅलन्स ऑफ झालाय नॉन स्ट्रायकिंग एंडला, तोपर्यंत सिंगल मिळेल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला स्ट्रायकिंग एंड वरती, फेकी येते, चांगला कॉल, नकार दिलाय, सिंगल वरती समाधान. सिंगल आली आहे. सिंगल बरोबर टीमची धावसंख्या स्कोर कार्ड वरती पुढे सरसावेल. 35, 35 धावांवरती आपल्याला पाहायला मिळेल. युगांत आता स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला पाहायला मिळेल. एक सिंगल मिळाली जयदीपला. धावसंख्या 35, 35 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. राऊंड the wicket पुन्हा एकदा सुहास. यावेळेला मात्र खेचलाय आणि मारलाय आणि बॉल देखील लांबलचक पाठवलाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे मिड विकेटला. हा ठोकलाय दमदार षटकार युगांच्या बॅटमधून, 6 रन. आज पुन्हा एकदा 4 चेंडू अजूनही शिल्लक असतील या षटकामधील. राऊंड the विकेटने next ball, short ball पाठवला त्याला फाईन लेग बाउंड्री लाईनच्या पलीकडे आणि बाउंड्री लाईनच्या बाहेर थेट पोहोचला बॉल, म्हणजेच आलाय हा दमदार षटकार, 6 रन आपल्याला पाहायला मिळते. सुहासच्या विरुद्ध अक्रॉस the line खेळण्याचा प्रयत्न. येथून बॅटच्या रडारमध्ये व्यवस्थित बॉल येत नाहीये. सिंगल जरूर पूर्ण होतीये. एक रन मिळाली. एक रन बरोबर टीमची धावसंख्या 48 वरती जाऊन पोहोचली आहे. बॅटिंग करतोय नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल गावदेवी सुंकाई गुहागर संघ. दोन्ही टीम लगेचच या कर्णधार टॉससाठी वळूया मॅचच्या दिशेने. Suhas round the wicket, full toss ball, low ball boundary लाईनच्या पलीकडे पाठवला. बॅटच्या रडारमध्ये आला आणि पाठवला सीमारेषेच्या पलीकडे. 6 रन या बॉलवरती वसूल करण्यात आलेत. दमदार षटकार, 6 रन.
षटकाराबरोबर धावसंख्या स्कोर कार्ड वरती 54 54 धावांवरती जाऊन पोहोचली आहे. धावाला आता पाहूया या बॉलवरती कोणता मोठा फटका दिसतोय का. शेवटचा बॉल राऊंड the wicket, खोदून काढण्याचा प्रयत्न अलॉंग the carpet. Cow corner वरती फिल्डर आहे, तो करेल नॉन स्ट्रायकिंग येणार, रनआउटचा चान्स होता, तो गॅदर करू शकला नाहीये आणि तोपर्यंत 2 रन मिळालेत. या 2 रनने टीमची धावसंख्या स्कोर कार्ड वरती. आपला कर्णधार अजूनही आलेला नाहीये, लगेचच या. पहिला बॉल राऊंड the wicket, पहिला बॉल फुल टॉस, बॉल हवेत आहे, कव्हरच्या क्षेत्रामध्ये फिल्डर पळतोय चेंडू मागे, बॉलला थांबवलंय त्याने, तोपर्यंत नक्कीच 2 रन कंप्लीट करण्यात येत आहेत. जयदीप बॉल पर्यंत पोहोचला, पकडलं त्याने, थ्रो केलं, तोपर्यंत 2 रन मिळालेत. या 2 रनने टीमचं खातं खोललंय. 2 धावा धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळतील. टार्गेट मोठं आहे तर सुरुवात देखील मोठी करावी लागणार आहे. बॅटिंग करत असताना या सेकंड इनिंगच्या खेळामध्ये 57 धावांचं टार्गेट, 56 धावा पहिल्या इनिंगच्या खेळामध्ये बनवल्या आहेत गावदेवी सुंकाई या संघाने. फुलर लेन बॉल, डीप मध्ये फिल्डर, परंतु त्याला चकवत बॉल गेला सीमारेषेच्या पलीकडे, वन बाउन्स बाउंड्री लाईनच्या बाहेर आलाय चौकार, 4 रन. बाजी अशीच कायम राहिली तर टार्गेट पर्यंत पोहोचू शकतील बॅटिंग करत असताना. Round the wicket, next ball खेचून मारलाय, आता फटका चांगला आहे, टायमिंग देखील जुळलाय आणि बॉल गेलाय सीमारेषेच्या पलीकडे, out of the park, run मिळालेत 6, म्हणजेच आलाय हा दमदार षटकार, 6 रन. क्षेत्ररक्षण डीप मध्ये आपल्याला पाहायला मिळतंय 30 यार्ड सर्कलच्या बाहेर पॉवर प्लेच्या ओव्हरमध्ये. स्ट्रायकिंग एंड वरती परेश, जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न, टॉप एज फ्लाय स्लिप मध्ये फिल्डर करतोय चूक, झेल धरणीला दान केलाय. परेशची बॅट या मॅच मध्ये बोलते, त्या परेशला जीवदान दिलंय, त्या जीवदानाचा वापर करत या मॅच मध्ये चांगली बॅटिंग करावी लागणार आहे आणि टीमला देखील गरज आहे परेशची बॅट बोलावी आणि आता कुठे ना कुठे त्याला संधी निर्माण झाली या मॅच मध्ये चांगला खेळ करून दाखवण्याची. तर आता पाहूया, सिंगल आली, सिंगल बरोबर टीमची धावसंख्या 13 वरती जाऊन पोहोचले. 2 चेंडू अजूनही पॉवर प्लेचे शिल्लक आहे. फलंदाज स्ट्रायकिंग एंड वरती आता गौरव आलाय, हा गौरव कसा खेळतोय हे पाहायचंय. बॉलर तयार, right over the wicket Mayur. Short ball समोर खेळलाय, 30 मध्ये बॉलला थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय. अखेरच्या बॉलवरती जर मोठा फटका आला तर चांगल्या टार्गेट पर्यंत पोहोचतील, माफ करा टार्गेट पार करण्यापर्यंत पोहोचतील. खेचून मारण्याचा प्रयत्न, परंतु miss timing stroke, wicket keeper चेंडूपर्यंत आला आणि पकडलाय झेल. येस, विकेट येते, पहिला धक्का बसतोय, परेश मिळाले wicket, Paresh back to the pavilion. षटक संपुष्टात येतोय. पहिल्या आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीवरती आपल्याला पाहायला मिळेल 16 वरती 1 चेंडूचा खेळ शिल्लक असेल. 16 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतंय. गौरव आता स्ट्रायकिंग एंड वरती पाहायला मिळेल. पहिला ball right over the wicket, यावेळेला पुन्हा एकदा टॉप एज, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आणि आता चूक होणार नाहीये, विकेट येते आणि एक खूप चांगला दर्जेदार झेल मैदानावरती आपल्याला पाहायला मिळालाय. गौरव आता डगआउटच्या दिशेने परतेल, विकेट येते, धक्का क्रमांक दुसरा, 16 वरती दुसरा गडी तंबूच्या आसऱ्याला इथे परतत असताना बॅटिंग करणारी टीम अमर 11 वेरवली संघाचा.
नवीन बॅट्समन अक्षय स्ट्रायकिंग एंड वरती आल्या मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न. टार्गेट मोठा आहे, मोठे फटके आले नाहीयेत आणि त्यामुळे दबाव येतोय फलंदाजी करणाऱ्या टीम वरती. आणि आता हा एक सिंगल मिळते. सिंगल बरोबर टीमची धावसंख्या 17 वरती जाऊन पोहोचेल. 21 21 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. Off side off stump ball होता, त्याला मात्र नक्कीच कुठे ना कुठे मिड विकेट वरती मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न होता, परंतु तेथे फटका फसलाय. एक सिंगल मिळाले, एक सिंगल 22 22 वरती. बॉल हवेत आहे, आपल्या फॉलो थ्रू मध्ये झेल घेण्याचा प्रयत्न आणि येस सक्सेसफुल ठरलाय. गोलंदाज सिद्धांतला अजून एक विकेट मिळते. पहिल्या बॉलवरती विकेट मिळवली, त्यानंतर पुन्हा एकदा बॅटिंग करणाऱ्या टीमचा अमर 11 वरवली, तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतोय गावदेवी सुंकाई हा संघ. टप्पा पडल्यानंतर टर्न झालेला बॉल बॅटच्या रडारमध्ये येत नाहीये. षटक संपुष्टात येतोय. दुसरे षटक या दुसऱ्या षटकातील अखेरचं या मॅच मध्ये असेल. 6 बॉल 34. पहिला बॉल मिस झालाय आणि त्यानंतर थोडासा निराश देखील आपल्याला पाहायला मिळालाय. इथून थोडीशी निराशा फलंदाजांवरती आपल्याला पाहायला मिळते, कारण पहिल्या इनिंगच्या खेळामध्ये गोलंदाजांनी केलेल्या चुका, धावांचा उभा राहिलेला डोंगर आणि कुठे ना कुठे हा डोंगर पार करण्यामध्ये थोडंसं अपयश बॅटिंग करणाऱ्या टीमला सेकंड इनिंगच्या खेळामध्ये आपल्याला पाहायला मिळते.
कोण आहे? बॉलर कोण आहे?
58 धावांचं टार्गेट असताना अखेरचं षटक. जयदीप गोलंदाजी मार्कवर बॅटिंग त्याने चांगली केली, तोच आता अखेरच्या ओव्हरमध्ये पाहायला मिळतोय. चांगला बॉल अगदी योग्य टप्प्यावरती फेकला. क्रिकेटमधील ब्रह्मास्त्र यॉर्कर बॉल आणि नक्कीच फलंदाज येथे जकडवून ठेवलाय या चेंडूने. चांगली गोलंदाजी मैदानावरती पाहायला मिळते जयदीपची. अजूनही 4 बॉल शिल्लक असतील आणि खूप धावांची आवश्यकता या मॅच मध्ये. लोअर फुल टॉस बॉल, पंचांचा इशारा नो बॉलचा, नो बॉल आहे. हाईट खूप जास्त होती आणि इथे नो बॉलचा इशारा आलाय.
समोरच्या अँगल मध्ये भेटलं.
जयदीप गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती फलंदाज, परंतु त्याच्या बॅटमधून देखील मोठमोठे फटके आले नाहीयेत. लोअर फुल टॉस बॉल, चांगला फटका आहे. हिटचा बॉल बिग हिट केला आणि पाठवला मिड विकेट बाउंड्री लाईनच्या पलीकडे षटकारासाठी, सहाऱ्यांसाठी.
सिनेमा ना.
अक्षयच्या बॅटमधून षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. 6 धावा, या 6 धावांनी धावसंख्या स्कोर कार्ड वरती 31 31 वरती जाऊन पोहोचले. दुर्बिका 11 भांबेड आणि त्यांच्या विरुद्ध कोंडे.
दुर्विका भांबेड या संघाने नाणेफेक जिंकले. याच दरम्यान पुन्हा एकदा खेचलाय, फटका चांगला आहे परंतु थोडासा उशिराने आलाय मैदानावरती आणि इथे मात्र नक्कीच कुठे ना कुठे शेवट गोड करण्याचा प्रयत्न या मॅच मध्ये आतापर्यंत. खेचून मारण्याचा प्रयत्न नाही, डॉट बॉल आला तर एक बॉल शिल्लक असेल. विजयाच्या उंबरठ्यावरती येऊन पोहोचलेत. बॅटिंग करत असताना कुठे ना कुठे थोड्याशा चुका झाल्यात सेकंड इनिंगच्या खेळामध्ये. यावेळेला लोअर फुल टॉस बॉल त्याला मारलाय राव कॉर्नरच्या बाहेर, बाउंड्री लाईनच्या पलीकडे 6 रन. शेवटच्या क्षणाला ठोकलाय दमदार षटकार, परंतु हा सामना कुठे ना कुठे गावदेवी सुंकाई या संघाच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळते. विजय संघाचं खूप खूप अभिनंदन आणि त्याचबरोबरने अमर 11 वरवली संघ आपल्या देखील या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलात, आपल्या देखील खूप खूप आभार असतील. आणि या दोन्ही संघ त्यातील.